दोनशे वर्ष कुणी पाहिले आता तुम्ही झाली तुम्हाला दोनशे वर्ष नितीन गडकरी म्हणाले होते दोनशे वर्ष टिकतील ना रस्ते टिकतील पडले खड्डे वाजते कुठे बोलले खड्डे पडणार नाही म्हणून दोनशे वर्ष रस्ता टिकेल पण गणपतीपूर्वी सर्व खड्डे बुजवले जाणार कोणालाही त्रास होणार नाही साहेब एक राजकीय प्रश्न आहे अस्लम शेख यांनी नितीश राणेंवरती टीका केली की नेपाळी दिसणाऱ्या लोकांना मंत्रिमंडळामध्ये मंत्री, मंत्री केलं मला असल्या प्रश्नाला उत्तर द्यायचं कळला ना आम्ही शहाण्णव कोळी मराठी आहेत आणि ते आम्ही त्याला दाखवून देऊ अस्लम शेखला कळला ना त्यामुळे असल्या प्रश्न तुम्ही विचारू नका जिल्ह्याबद्दल विचारा पाऊस आहे रस्ते खराब झाले आहेत साखव गेले आहेत अशी अनेक समस्या आहेत फंड या वर्षाचा आला का असे विचार दादा दादा मालवणमधले काही उभाट्याचे कार्यकर्त्यांनी आज भावेश भाजपमध्ये प्रवेश केला चांगली गोष्ट स्वागत आहे स्वागत आहे सगळेच खाली होतील ते धनुष्यबान चिन्हावरती आज सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये होणार आहे पण ठाकरेंनी असं एक मागणी केली की जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत धनुष्यबान चिन्ह पटवावं ठाकरे बोलले म्हणजे काय सुप्रीम कोर्ट करणार का ठाकरे बोलतात ना ते कोर्टात वे उलट होत अनुभव आहे आमचा कारण त्याला नियम बियम काय माहीत नाही आहे निवडणूक आयोगाने <laughs> बान हे बेकायदेशीर असं संजय राऊत म्हणतात एकनाथ शिंदे खरं म्हणजे संजय राऊत याच्या डोक्यावर परिणाम आहे जे, जे प्रश्न का असे बोलतो आता एकदा कोर्टाने निर्णय घेतला आहे तर तो, तो निर्णय चुकीचा कसं काय म्हणतो निवडणूक आयोगाने निवडणूक आयोग असो कोर्ट असो कसं काय बोलू शकतो सोडा त्याचे प्रश्न विचार नको आणि मला कधीच तो संजय राऊत पण नको आणि उबाडा नको गणेश चतुर्थी जवळ आली आहे आणि मोठ्या प्रमाणात रेल्वेचं आहे ते बुकिंग फुल झालं आहे यासाठी काय स्पेशल ट्रेन सोडल्या जातील का मी बोलतो त्यांच्याशी संधी असेल तर आपण सोडू मी बोलेन जी एम सी आणि असेल तर सांगेन जास्त सोडा चिपी विमानतळ आहे चिपी विमानतळ अजूनही कार्यान्वित तो गणपतीच्या अगोदर कार्यावित करण्याचा माझा प्रयत्न आहे आता अधिवेशनाला गेलो का माझा प्रयत्न आहे